सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये सावली बाहेर येते, तिच्या मागे ऐश्वर्या आणि म्हणते, ए हॅलो, काय गं इतकं सगळं होऊन तुला लाज नाही वाटत? एक लक्षात ठेव, तुझा मेंदळी कुटुंबाशी काहीच संबंध नाही. आता ऐश्वर्या सावलीला खूप काय बोलते, हाताला पकडते आणि पायऱ्यावरून खेचत खाली आणते आणि म्हणते, इथून निघायचा, परत ह्या घराकडं कधीही बघायचं नाही, मूर्ख. आता सावलीला काय करावं हेच कळत नाही. ऐश्वर्या आत जाते, बबलू आणि सकुताईला म्हणते, तुम्ही त्या मुलीची अजिबात साथ द्यायची नाही, ती घाण आता बाहेर गेली, मला घर एकदम क्लीन हवं आहे. बबलू पेस्ट कंट्रोल करून घे. बबलू सखूला म्हणतो, पहिले हिला कंट्रोल केलं पाहिजे. सकू पण रागाने हो म्हणून मान हलवते. सारंग चकरा मारत असतो. अमृता जाते आणि म्हणते, सारंग. तो म्हणतो, वहिनी. अमृता म्हणते, सावलीला बाहेर काढलं, ती कुठे जाणार आता? अरे ती तर माहेरी पण जाऊ शकत नाही, माहेरी गेली तर तिच्या बाबांची तब्येत बिघडेल. सारंग म्हणतो, हो ना, पण वहिनी तुम्ही हे सगळं चुकीचं केलं. तुम्हाला माहिती आहे ना हे सगळं आईला आवडत नाही, मग का केलं तुम्ही? अमृता म्हणते, आमचं चुकलं, पण तू सावलीला बघ ना. त्या दोघांचं बरंच काही बोलणं होतं. सारंग म्हणतो, वहिनी तू काळजी नको करू, मी करतो काहीतरी. अमृता म्हणते, लवकर करा, बिचारी बाहेर बसली रे, किती वेळ बसणार? जगन्नाथ हलव्याचे दागिने बघत असतो, त्याला आठवतो झालेला प्रकार. तेवढ्यात अलका येऊन म्हणते, काय बघताय? तो म्हणतो, हे दागिने आपल्या लेकीने घातले असते तर किती छान दिसली असती ना. तुझी पण इच्छा होती ना तिने मला तोंडात मारावं. अलका म्हणते, अहो काय बोलताय हे? तो म्हणतो, काय बोलू, त्याच लायकीचा आहे मी. अगं हे साधे दागिने पण मी माझ्या लेकीपर्यंत नाही पोचू शकत. मग तूच सांग ना, आहे की नाही मी तोंडात खायच्या लायकीचा? अलका म्हणते, तुम्ही शांत व्हा, त्रागा करू नका. तो म्हणतो, मला काय दोनच मुली, एक तिलोत्तमामुळे जळून गेली आणि दुसरी माझ्यामुळे मनात जळते. खरंच मी चुकलो ना तिला त्या घरामध्ये देऊन. आता जगन्नाथचा खूप पश्चाताप चालू असतो. बबलू पेस्ट कंट्रोलवाल्याला आणतो. सो म्हणतो, बबलू हे काय करतोस? ऐश्वर्या वहिनीने सांगितलं आणि तू लगेच करतोय. तो म्हणतो, अरे माझा प्लॅन आहे, हे बघ हा दूर जर अंगणात केला ना सावली वहिनी घरात निघून जाईल. सो म्हणतो, एकदम भारी आयडिया आहे, कर कर कर. आता ते एवढे धूर करतात की सावलीच्या नाकातोंडात जायला लागतो आणि ती निघून जाते. सोम आणि बबलू बघतात तर सावली गायब. ते आता इकडे तिकडे शोधायला लागतात. तेवढ्यात सारंग येतो. गाडीत बसणार तेवढ्यात हे दोघं विचारतात, कुठं निघालास? तो म्हणतो, सावलीला शोधायला. सोम म्हणतो, शोधून काय करणार आहे, आई घेणार आहे तिला घरात? सारंग म्हणतो, ते मला काहीच नाही माहिती, मी फक्त तिला शोधणार आणि आता तिला शोधणं खूप गरजेचं आहे. चला तुम्ही पण शोधा.
ते आता सावलीचा फोटो दाखवत सगळीकडे शोधत असतात आणि सारंग गाडीतून इकडे तिकडे शोधत असतो. देवा ऑन ड्युटी असतो. तेवढ्यात एक मुलगी कडेवर एका मुलाला घेऊन येते. देवा तिला बोलून म्हणतो, काय गं, हा ॲटम कोण? ती ती ओ सर, माझा भाऊ आहे, त्याला ॲटम नाही म्हणायचं. हवालदार हसायला लागतो, पण देवा म्हणतो, सॉरी सॉरी, चुकला. बरं ऐक, तुला काही गरज पडली ना मला सांगायचा, डायरेक्ट पोलीस स्टेशनला यायचं. ती आता मान हलवते आणि निघून जाते. देवा तिच्याकडे बघत म्हणतो, मला पण एखादी बहीण असती तर रक्षाबंधनला राखी बांधली असती, भाऊबीजेला आली असती. हवालदार म्हणतात, साहेब ऑन ड्युटी, इमोशनल नाही. देवा गॉगल घालत म्हणतो, हो हो हो. तेवढ्यात एक टेम्पो येतो आणि लांब उभा राहतो. एक जण म्हणतो, हा इन्स्पेक्टर आहे ना खूप खतरनाक आहे, मागच्या वेळेस आपल्या मालाची चांगलीच वाट लावली, आता माल कसा न्यायचा? ड्रायव्हर म्हणतो, मालाचं राहू दे, आज यालाच संपूया. देवाला खबर मिळालेली असते. तो इकडे तिकडे चकरा मारतो. तेवढ्यात टेम्पो येत असतो. सावली देवाने टेम्पोला बघते, पळत जाऊन देवाला ढकलते. दोघेही बाजूला जाऊन पडतात आणि टेम्पो जायला लागतो. देवा म्हणतो, बरे आहात ना तुम्ही? तो आता उठतो आणि गोळी टेम्पोच्या टायरवर घालतो. सावली हाताकडे बघते, तिला खरचटलेलं असतं. सो म्हणतो, जरी वहिनी सापडली तर पुढचं काय? आता माझ्याकडे एकच पर्याय, काटाने काटा काढायचा आणि त्याच्यासाठी एकच माणूस आहे. तो फोन करतो. बबलू म्हणतो, कोण येणार आहे? तेवढ्यात गाडी थांबते. जगन्नाथ आणि अलका खाली उतरतात. जगन्नाथ जवळ येतो. बबलूला म्हणतो, कसा आहेस? सोमकडं बघत म्हणतो, मला बोलवलं म्हणजे नक्कीच काहीतरी महत्त्वाचं काम असणार. बबलू म्हणतो, मी नाही बोलवलं, यांनी बोलवलं, सावली वहिनीला घराबाहेर काढलं म्हणून. अलका म्हणते, कुणी काढलं घराबाहेर? का काढलं घराबाहेर? बरं ते जाऊ दे, एक सांग, सावली कुठे? देवांत घोरपडे, टेम्पोत जो कोणी बसलाय त्याला आत टाका. आणि म्हणतो, मॅडम तुम्हाला लागलं नाही ना? तुम्ही ठीक आहात ना? सावली म्हणते, मी ठीक आहे, पण तुम्ही ठीक नाही आहे. लक्ष कुठं होतं तुमचं? देवा म्हणतो, म्हणजे? सावली म्हणते, तुम्ही पोलीस आहात ना, तुमची नजर चौफेर असायला पाहिजे ना. मागून एवढा मोठा टेम्पो येतो आणि तुमचं लक्ष नव्हतं काय आहे? तुम्हाला काही झालं तर आमच्यासारख्या सामान्य माणसाने काय करायचं? देवासू म्हणतो, ओ मॅडम, थोडा सांस लो बीच में, सेहत के लिए अच्छा होता है. आपको पता नहीं है आपने क्या किया. आज तुम्ही ह्या देवाचा जीव वाचवला. जो सगळ्या जगाचा जीव वाचवतो त्या देवाचा जीव आज तुम्ही वाचवला. तुम्ही फक्त माझ्यावर नाही, अख्ख्या जगावर एहसान केला आहे माझा जीव वाचून. मॅडम, आजपासून तू बहीण आपली. बोले तो सिस्टर. आता सावली स्माईल करते. देवान तो काय आहे, आपल्यावर असा हक्काने आजपर्यंत कुणीच चिडलं नव्हतं. साधे डोळेवर करायची हिंमत नाही कुणाची, पण तू डायरेक्ट फायरिंग. हा वा सिस्टर, मानला तुला.
घोरपडे म्हणतो, सर, विक्रांत शेठचा टेम्पो होता. देवा म्हणतो, Vikrant Sheth invite to wait, don't be say late. A sister, I am coming, पुन्हा होईल आपली भेट. सावली स्माईल करते. तो म्हणतो, घोरपडे, फॉलो मी. सावली म्हणते, खूप वेळ झाला घराबाहेर पडून. सारंग सर माझी वाट बघत असतील, काळजी करत असतील. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.